हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळीच मी बाहेर आली जरा, कारण की मला रुद्रचं ॲडमिशन करायला जायचं होतं आणि पुन्हा खूप ऊन पडतं आहे. मग म्हटलं सकाळ सकाळी जाऊन करूया. तर अ, आलो ह्यासाठीच होतो की ॲडमिशन वगैरे करायचं होतं. तर ह्यांना तर शक्यच होत नाही, कारण ते फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे सकाळी जात आहेत सहाला, संध्याकाळी त्यांना साडेसात आठ वाजता आहेत कधी कधी यायला. मग ते मला बोलले तू करून टाक ॲडमिशन, कारण की पुढच्या आठवड्यात सेकंड शिफ्ट लागेल, पण मग तोपर्यंत लेट झाला तर तीस तारीख लास्ट आहे आणि लेट झाला तर पुन्हा हजार रुपये फाईन आहे, जेवढी फी आहे त्यापेक्षा जास्त हजार रुपये भरायचे. त्यापेक्षा ते बोलले करून टाक. आणि मला पण आता घरी अक्का असल्यामुळे रुद्राचं एवढं टेन्शन नाही, त्याला घरीच ठेवून आले. तर म्हटलं चला करून टाकूया. आणि पुन्हा कसं असतं ना, पुढच्या आठवड्यात पण झालं असतं, पण आपलं मिडल क्लास लोकांचा लय प्रॉब्लेम असतो, पुन्हा पुढच्या आठवड्यात पैसे असता नसता, त्यापेक्षा आहे तर करून टाकायचं, पुन्हा उगा इकडं तिकडे हे करायला नको. तर म्हणून मग चालले. तर सकाळ आहे त्यामुळे ऊन काय लागत नाही, एकदम मस्त वाटते, वातावरण छान आहे. म्हटलं सकाळ सकाळी जाऊन लगेचच रिटर्न यावं. तर एका अ, माझ्या सबस्क्रायबर आहेत त्यांचं एक कमेंट होती की ह्या साईडला त्यांच्या कोणत्या तरी बहिणीचा टी स्टॉल आहे, तर तिथं मागं एक आहे, पण त्या दुकानावरती नाव नाही I think. मग मला एक कळत नाही की नेमकं कोणतं आहे, मग मी त्यांना डायरेक्ट भेटायला जाणं मला कसं कळणार ना. तर त्यांचं इच्छा आहे की मी त्यांना भेटायला जावं त्यांच्या टी स्टॉलवरती. तर तिथे एक रे माटीमाग आहे, मी रिटर्न जाताना दाखवेन की कुठं आहे नेमकं. तर ते असेल कदाचित तर मी भेटू शकते, कारण की ते जर असेल तर आम्ही जातोच तिथं, त्या जेवण वगैरे देता, म्हणजे खानावळ चालवतात मेस, तर मी तिथं जाऊ शकते. कारण की आधी पण खूपदा गेलेलो आहे तिथं जेवणाला किंवा काही असेल काम तर तिथं जातोच. तर म्हटलं चला आता रुद्राचं ॲडमिशन करून मग रिटर्न येऊया. त्याला मी सहजासहजी तर घरी ठेवत नाही, मला खूप भीती वाटते, कारण ती अ, शांत बसणाऱ्यातला पोरगा नाही. त्याचं कसं असतं माहीत आहे का, इकडे पळ तिकडे पळ, घरात काही ना काही हुडकापुडकं कर, नाही तर मग मोबाईल दिला तर शांत बसतो. आणि जास्त मोबाईल आम्ही त्याला देत नाही, कारण की जास्त चांगलं नाही. तर आता सुट्टी आहे त्यामुळे थोडं जास्तच मोबाईलचा वापर होतोय, तरी त्यातल्या त्यात. तर म्हटलं आज आज तर त्याला ठेवला अक्का आहे म्हणून, पण मी लगेच माघार येणार आहे, कारण मला त्याच्यावरती बिलकुल भरोसा नाही. आपला आपल्या डोळ्याच्या समोर असलेलं बरं असतं. तर घरात कोणी असलं की नाही मग आपल्याला जॉब करणं वगैरे ह्या गोष्टी सोप्या पडतात खरं तर, पण अ, गावाकडनं पण कोणी यायला तयार नसतं आणि मग अ, आपल्याला पण ते पॉसिबल होत नाही. तर माझे डार्क सर्कल्स बघा किती दिसत आहे. तर जायचं आहे ट्रीटमेंटसाठी, इथे एक मोठे ट्रीटमेंट सेंटर आहे आयसाठी, तर तिथं जायचं आहे. तर ह्यांना टाईमच नाही भेटत आहे, मग कसं जायचं काही कळत नाही. तर आता स्किन थोडी बरी व्हायला लागली, अजून पण आहे थोडी सावळी, पण डार्क सर्कल्स डोळ्याचे खूप काळे झाले, तर ते दाखवायचे आहेत. बघू आता कसं होतंय. तर आता पोहोचतच आले स्कूलजवळ.
तर मी इथपर्यंत आले. इथं ए टी एम आहे माझ्या माझी माझ्या बँकेचं. त्यांचं तर ए टी एमचं कसं असतं, रुद्र ना खरंच लेकरं असतील की काही नाही, त्यांचं प्रत्येक वेळी हरवत असतं. एक दोन तीन महिने चालतं आणि पुन्हा ते कुठं जातं काय माहीत. ह्यावेळी तर कुठं पडलं माहीत नाही. माझ्या ए टी एमवरती सगळं चालतं. मला पैसे काढायचे होते पण ते ए टी एमच बंद आहे, कारण सकाळी सकाळी लवकर आल्यामुळं दहाला उघडतं, तर मी जरा लवकर आले. तर आता पुढचं जर ए टी एम चालू नसेल तर ऑनलाईन पेमेंट असेल तर चांगलं आहे स्कूलमध्ये, नाहीतर पुन्हा अजून प्रॉब्लेम यायचा. नाही तर ब आहे असेल ऑनलाईन, पण आपलं कॅश दिली की कसं बरोबर पडतं, किंवा आपल्याला ते रिसिप्ट पण देतात ना मग फी भरलेल्याची. पण मला वाटलं असेल ए टी एम चालू, पण नाही ए टी एम बंद आहे. अजून बँकच नाही उघडली तर ए टी एम उघडायचा प्रश्नच येत नाही. तर चला आता पुढे जाऊ. तर हा जो रस्ता आहे ना, मी थोडक्यात सांगते, हा एअरपोर्ट रोडचा रस्ता आहे. हा रो रस्ता एअरपोर्टला जातो, म्हणजे आमची जिथे बिल्डिंग आहे तिथून साईडलाच एअरपोर्ट आहे. अगदी ए शंभर मीटर पण नसेल, जवळच आहे एअरपोर्ट, दिसतं तिथून. त्यामुळं हा रस्ता एअरपोर्ट एअरपोर्ट रोड आहे, कारण की भरपूर जण आहेत जे दमणला राहत आहेत, मग त्यांना समजावं ह्यासाठी सांगते. आणि आता पुढे जो आहे इकडे तो मशाल चौक येणार आहे, तिथे गेल्यावर मी थोडक्यात दाखवे दाखवेन तुम्हाला. तर मशाल चौक जवळच आहे, म्हणजे एक किलोमीटरचं अंतर असू शकतं आमच्या रूमपासून, आमच्या बिल्डिंगपासून इथपर्यंतचं. काय वाटत नाही एवढं चालायला, कारण गावाकडे भरपूर चाललेलं आहे. मला तर बिलकुल काय वाटत नाही उगं. मला तर प्रत्येकजण म्हणत असतं की काय चालत जात असते, रिक्षाने जात जा वगैरे असं म्हणता, पण कशाला उगाचच जायचं चालत. पण दहा मिनिटाचा रोड आहे, दहा मिनिटात घरी पोचतोय. तर जाताना जाईल ऑटोने, पण येताना आली, कारण की ऊन पण नाही, मस्त वाटते चालायला सकाळ सकाळी, इकडून छान वाटते. आणि इकडचं मेन म्हणजे थोडक्यात सांगू का, इकडं जास्त असं बिल्डिंग भरभरून नाही आहे, सगळा असा मोकळा एरिया आहे. इथे दमनमध्ये आत थोडंसं आहे, पण बाजूला एवढं नाही आहे. आमच्या इकडे तर एक दोनच बिल्डिंग आहेत, पूर्ण मोकळा असा आहे. तर त्यामुळे
तर हा आहे मशाल चौक, जिथे रुद्रची स्कूल आहे. तर इकडचा रोड आहे पुढचा लेफ्ट साईडचा, तो डोनेटाला जातो. हा आमचा जो आहे तो एअरपोर्ट रोड आहे. आणि हा पुढे आहे सरळ तो, तर तो तिकडे तीन बत्ती बस स्टॉप तिकडे जातो.
तर ॲडमिशन झालं, आता घरा घरी चालले. पावभाजीचं सामान घेतलं, कारण की अक्का बिलकुल पण नॉनव्हेज खात नाही, ती प्युअर व्हेजिटेरियन आहे. आणि मग आम्हाला नॉनव्हेज लागतं, आम्हाला नॉनव्हेज नसलं की एकदम कसं तरी होतं. तर आता ती आहे तोपर्यंत तर खाताच येणार नाही, कारण की असं आपल्या घरात कोणी व्हेज खाणार आणि आपण नॉनव्हेज खायचं असं बरोबर वाटत नाही. तर रात्री पण मी अंड्याची भाजी केली तर तिनं खाल्लंच नाही, तिनं वरण भात खाल्लं, मग ते मला बरोबर नाही वाटलं. मग म्हटलं चला आज तिच्यासाठी पावभाजी करते. तर स्कूलमध्ये तर गेली, मी जायच्या आधीच आमच्या कारभाराने तिथं इन्फॉर्म करून ठेवलं होतं. तर असं आहे की आमचं आता इथून म्हणजे शिफ्ट व्हायचं चाललंय. दोन तीन महिन्यात इंटरव्ह्यू झाला त्यांचा चांगला, आणि शिफ्ट झालंच तर व्हायचं आहे. आता किती दिवसापासून इंटरव्ह्यू देतोय पण काय मनासारखं भेटत नाही आहे जॉब, म्हणजे कंपनी. तर त्यासाठी थांबलो. तर त्याने आधीच तिथं इन्फॉर्म करून ठेवलं आहे की जर आम्ही शिफ्ट झालो तर आमच्या ॲडमिशनचं वगैरे रुद्रच्या कसं काय. तर आता काहीच कळत नव्हतं खरं तर ॲडमिशन घ्यावं की नाही घ्यावं, कारण की ना तिथं त्या ज्या प्रिन्सिपल होत्या त्या बोलल्या की जर तुम्हाला ॲडमिशन आता घ्यायचं असेल तर ज्यावेळी तुम्ही कॅन्सल कराल त्यावेळी तुम्हाला अठराशे रुपये जी काही फी भरली की नाही त्यातनं दहा पर्सेंट त्यांना द्यायचं, म्हणजे की अठराशे रुपये त्यांना द्यावे लागत आहेत. आणि लेट फी झाली, लेट ॲडमिशन झालं तर हजार रुपये दंड. दोन्हीमध्ये खरं तर मला लेट फीचं छान वाटत होतं, पण आता तिथं गेली तिथून घरी या पुन्हा न थांबलोच तर पुन्हा हजार रुपये असं वाटतंय, पण अठराशे पण जास्त आहेत. तर जाऊ दे आता, जे झालं ते झालं, गेलो गेलो नाही गेलो, कन्फर्म तर केलं ॲडमिशन. तर फक्त कन्फर्म करायचं होतं फी भरून, ऑलरेडी त्याचं ॲडमिशन तर त्या स्कूलमध्ये, फक्त कन्फर्म करायचं होतं. तर ज्या ताई म्हणत होत्या की ना तेच टी स्टॉल, तर हे बघा इकडे बॅकनं दाखवते, ती पाठीमागे नर्सरी बघा, तिथे नर्सरी आहे. तर ती बघा तिथे नर्सरी आहे आणि इथं पण ह्या पाण्याचं आहे, म्हणजे पाणी भेटतं इथं, आम्ही इथून पाणी नेतो, सरळ दिसतंय त्या. तर त्या पण मराठीच आहेत. आणि ह्या समोरच्या तुम्हाला दिसत असेल तर ह्या आहे का नाही टी स्टॉल मला कमेंट करून सांगा, कारण की दुसरा कुठला असेल तर मग मला माहीत नाही. आणि ती पुढे उसाचा रसाचा गाडा.
तर मी नंतर घरी आले आणि मस्त थोडंसं शांत बसले सोफ्यावरती आणि तोपर्यंत प्रसाद पण वाटायला येत होते, कारण की आज नवरात्रीचा शेवटचा दिवस. मग ज्यांचे ज्यांचे नवरात्रीचे उपवास होते ते लोक येत होते प्रसाद द्यायला. तर आम्ही प्लेटच करून ठेवली होती, म्हटलं सगळ्यांना याच्यात द्या आणि सगळे मिळून आम्ही मस्त प्रसाद एन्जॉय केला. आणि रुद्राचं इकडं दाराला कडी लावायचं सुरू होतं. त्याचं म्हणणं असं असतं की हा जो काही प्रसाद आहे तो सगळा माझा, त्याला जे जे आवडत नाही नाही ते फक्त आम्हाला देतो, बाकी सर्व त्याचंच असतं. त्यानंतर पटकन उठली आणि पावभाजी करायला घेतली, कारण उशीर झाला होता, भूक पण लागली होती. तर मला एक कमेंट आली काल ताईंची की ग्रेव्ही टाक, कालच्या शॉर्ट व्हिडिओवरती मी या पावभाजीचा व्हिडिओ टाकला होता, तर ग्रेव्ही करून कर. पण झालं असं की मला खूप भूक लागलेली आणि पटपट करायचं होतं, त्यामुळे मी ग्रेव्ही करायच्या नादाला लागली नाही. सो नेक्स्ट टाईम मी नक्कीच ट्राय करेल. आणि माझं कसं असतं ना, मी कसंही करून खाती, एवढं परफेक्ट असलंच पाहिजे असं माझं काही नसतं. फक्त दुसऱ्याने बनवलेलं असलं की मग परफेक्ट पाहिजे, जसं की हॉटेलमध्ये वगैरे मग चांगलं पाहिजे, कारण आपण पैसे देऊन खातो ना, त्यामुळे. तर मी पावभाजी का म्हणजे शिजायला टाकली तिकडे गॅसवरती, कुकरला लावला. तोपर्यंत माझ्या मैत्रिणीचं पार्सल आलं होतं. तर ती गावाला गेली काल परवा, तिचं एक रिटर्न द्यायचं होतं, ते पण माझ्याकडेच होतं आणि हे आज येणार होतं. तर ती मला म्हणत होती की बघ कसं आहे, तर तिला म्हटलं डायरेक्ट व्हिडिओमध्येच टाकती, म्हणजे तू स्वतः पण बघ की तुला कसं वाटतंय, कारण फोटो काढून तिला पाठवला होता मी, पण फोटोमध्ये एवढं करेक्ट वाटत नव्हतं. तर मी चेक करत होती की नेमका कसा कपडा आहे, तर साईज तिची बरोबर बसेल, कारण तिला परफेक्ट होईल, एक्सेल साईज होती. आणि टॉप पण छान होता, पॅन्ट पण छान होती. काहीतरी साडेचारशे का चारशे सत्तर रुपयाला हा ड्रेस भेटला होता. तर पॅन्ट पण कपडा क्वालिटी मस्त होती आणि टॉप पण छान होता, प्युअर कॉटन असा होता तो टॉप.
तर मी आल्या आल्या तिचं पार्सल आलं होतं, पण ओपन करायचं राहिलं, कारण मी इकडं मला कुकर वगैरे लावायचं होतं, भूक लागली होती, म्हणलं पटकन आधी करून घेते. तर जायच्या आधी नाश्ता करून गेली होती स्कूलमध्ये, पण येईपर्यंत भूक लागतेच तरी पण. आणि मग आता इथं मी तर ना मला स्वयंपाक करायला आवडत नाही असं नाही, आवडतं, पण कांदा चिरताना मला इतकं रडा येतं, प्रचंड रडायला येतं सारखं, कान म्हणजे डोळे जळजळ करतात. आणि सुरुवात आपली कधीही कांदा चिरण्यापासूनच होती, सुरुवातीला आपल्याला कांदा चिरावा लागतो आणि तेच महत्त्वाचं मला आवडत नाही. आणि मग तिथेच माझा मूड अर्धा म्हणजे ऑफ होऊन जातो. बघू इतकं मला रडायला येतं ना, असा एकही दिवस जात नाही की मी कांदा चिरला आणि माझ्या डोळ्यातनं पाणी आलं नाही, असं कधीच होत नाही. भले फक्त खायसाठी का कांदा चिरायचा होईना, चार फोड्या करायच्या असतील तरीसुद्धा मला सेम तसंच होतं. तर ह्या कुकरची एक छान क्वालिटी आहे बरं का, इतक्या पटकन शिट्ट्या होतात ना आणि शिजलं पण खूप पटकन जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा भात जरी खूप वेळ गॅसवरती राहिला तरी खालून चिकटत नाही किंवा करपत तर मुळीच नाही. थोडासाही झाला तर थोडा टाईट होतो, म्हणजे कडक होतो भात जर जास्त वेळ गॅस चालला तर, पण चिकटत नाही बिलकुलसुद्धा, डाळ नाही चिटकत किंवा भात नाही किंवा काहीच चिटकत नाही. त्यामुळे हा कुकर चांगला आहे खरं तर. आणि नेमकं झालं असं इथं की माझं ना कुकरमध्ये ज्या भाज्या टाकल्या त्यामध्ये सुद्धा पाणी जास्त झालं आणि मग थोडीशी पावभाजी पातळ झाली, त्यामुळे भरपूर वेळ शिजवावी लागती लागली पाणी आटेपर्यंत, असं झालं होतं इथे. तर कांदा चिरला आणि पटकन कढई ठेवली गॅसवरती आणि कांदा भाजून घेतला, टोमॅटो वगैरे भाजून घेतलं. तर ग्रेव्ही केली की खरंच पावभाजी छान लागते. मी ला कधी केली तर करते, पण आमच्या ह्यांना असलं काय आवडत नाही. मला संध्याकाळी आल्या आल्या त्यांनी बजावलं की बाई असलं हलकं फुलकं वाकडं तिकडं काय करत जाऊ नको, सरळ चपातीन भाजी करत जा कालवण, मला त्याशिवाय पोट भरत नाही. हे त्यांचं मला आज संध्याकाळी ऐकायला लागलं होतं. तर ओरडत नव्हते पण सांगत होते असलं वाकडं तिकडं करत जाऊ नको. आणि मी खरंच असलं कधी काही करत नाही, कारण त्यांना बिलकुल म्हणजे आवडत नाही, त्यांचं पोटच नाही भरत. तर थोडी पातळ झाली होती पावभाजी, मग मी थोडा वेळ जास्त शिजवून घेतली आणि मग त्यानंतर छान झाली. तर इथंसुद्धा माझं बटर आणायचं विसरले, लिंबू आणायचं विसरले. तर नेहमी असंच होतं धावपळीमध्ये, काय आणते काय राहते असंच होतं. तर त्यानंतर आम्ही आता इथं जेवायला बसलो होतो आणि रुद्रला आज मी सेपरेट ताट दिलं होतं. तर सुट्टी असली की मी देते सेपरेट, पण त्याला एवढं नाही खाता येत आणि त्याला इतकं आत्ता टकला केलेला इतका आवडतो एक नाही, मी सारखं त्याचं लाड करते ना, मला खूप आवडला असं छान त्याच्यासारखे पा घेते, त्यामुळं मग त्याला पण आवडायला लागले. आणि आता तो पण म्हणतो की मम्मा मला छान वाटतंय आणि सारखा विचारतो की मला केस कधी येणार, केस कधी येणार. तर खूप छान असतं खरं तर, टकला केला की मस्त केस उगवतात. आणि त्याला मुळात इथून पुढच्या साईडने थोडी कमी केस आहेत, तर बघा टोपीच घालून बाहेर जातो, तसं बाहेरच जात नाही. तर टेरेसवर गेलो थोडं हवेला संध्याकाळचं सनसेट, तर बघूया थोडंसं दाखवते. जी हा ही आहे ते आमची बिल्डिंग आहे. हा पूर्ण पलीकडे जे दिसते ते दमन आहे, तिकडे डुनेटा एरिया, इकडे पूर्ण असा आहे. आणि हा जो पुढचा जो पार्ट दिसतोय तर बघा खालीच मंदिर आहे आणि इथं वडाचं झाड पण आहे. आणि तो पुढचा पार्ट दिसतोय तो एअरपोर्ट आहे, जे असं सपाट दिसतंय किंवा किंवा सिग्नलवरून जाणवलं असेल तुम्हाला की हा सिग्नल आहे पुढचा. आणि तिथूनच मग दिसतंय. आणि हे आहे ते म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या साईडला raw house, the address raw house आणि बिल्डिंग. तर इथे पण आम्ही फ्लॅट बघितला होता, पण एकतर आपल्या रेंजमध्ये बसत नाही आणि बसला आवडला तर बसत नाही आणि बसला तर आवडत नाही असा आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. बाय.